नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय का, एवढं साधं दिसणारं पपई आणि हे छोटंसं लिंबू सकाळी एकत्र खाल्लं की ते तुमच्या शरीरात जणू एखादी जादू घडवतं? या साध्या दिसणाऱ्या फळांच्या संगतीत लपलेत 7 जबरदस्त आरोग्यदायी फायदे, जे फक्त तुमचं पचन सुधारत नाहीत, तर तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि त्वचा नव्या ऊर्जेने भरून टाकतात. मग चला आज जाणून घेऊया, सकाळी नाश्त्यात फक्त पपईवर लिंबू पिळून खाल्लं तर शरीरात नेमकं काय जादू घडतं ते. आणि शेवटचा फायदा ऐकलात ना, तर तुम्ही उद्याचं ब्रेकफास्ट आजच ठरवून टाकाल. फायदा 1, पचनशक्ती सुधारते. पपई आणि लिंबू यांचं संयोजन म्हणजे पचनासाठी एक नैसर्गिक औषध. पपईमध्ये पपेन नावाचा एन्झाईम असतो, जो अन्नातील प्रोटीन्स तुकडे करून सहज पचायला मदत करतो. हा एन्झाईम अगदी आपल्या शरीरातल्या पचनरसांसारखाच कार्य करतो. अनेकदा आपण फास्ट फूड, तेलकट, मसालेदार पदार्थ खातो आणि त्यामुळे अन्न पचायला वेळ लागतो. अशावेळी सकाळी रिकाम्या पोटी पपई लिंबू खाल्लं की आतड्यांना आवश्यक एन्झाईम सपोर्ट मिळतो आणि अन्न लवकर पचतं. लिंबामध्ये सिट्रिक ॲसिड असतं, जे पोटातील आम्लांची संतुलन राखतं आणि बायल फ्लो, पित्तस्राव योग्य प्रमाणात ठेवतं. यामुळे अजीर्ण, गॅस, ॲसिडिटी यासारख्या समस्या दूर राहतात. जे लोक वारंवार पोट फुगल्याची, जड वाटण्याची तक्रार करतात, त्यांच्यासाठी हे संयोजन वरदान ठरतं. पपईतील फायबर आतड्यांच्या हालचाली, बोवेल मुवमेंट सुधारतं. यामुळे मलावरोध, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या नैसर्गिकरित्या दूर होतात. शरीर हलकं वाटतं आणि सकाळचा मूड फ्रेश राहतो. आयुर्वेदात पपई आणि लिंबू दोन्ही अग्निदीपन, पचनाग्नी वाढवणारे म्हणून वर्णन केले आहेत. म्हणूनच हे संयोजन शरीरातली पचनशक्ती मजबूत करतं आणि इतर अन्नघटकांचं शोषण अधिक प्रभावी बनवतं. थोडक्यात सांगायचं तर पपई लिंबू हा नुसता नाश्ता नाही, तर पचनसंस्थेसाठी एक नैसर्गिक टॉनिक आहे, ज्यामुळे दिवसाची सुरुवात हलकी, ऊर्जावान आणि आनंदी होते. फायदा 2, शरीर डिटॉक्स करते. आपण रोज खाणं, प्रदूषण, औषधं आणि प्रोसेस्ड फूडमुळे शरीरात अनेक विषारी द्रव्यं साठवतो. हे टॉक्सिन्स आपल्या त्वचेवर, केसांवर आणि शरीराच्या ऊर्जेवर परिणाम करतात. पण पपई आणि लिंबूचं संयोजन म्हणजे शरीरासाठी एक नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक आहे. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट्स, बीटा कॅरोटीन, फ्लेव्होनॉइड्स आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असतात. हे फ्री रॅडिकल्सशी लढतात, ज्यामुळे सेल डॅमेज कमी होतं. लिंबामधील व्हिटॅमिन सी आणि सिट्रिक ॲसिड हे रक्त शुद्ध करण्याचं काम करतं. हे संयोजन शरीरातील घाण आणि अपायकारक रसायनं नैसर्गिकरित्या बाहेर टाकतं. डिटॉक्स म्हणजे फक्त पोट साफ करणं नाही, तर पेशींचं पुनरुज्जीवन करणं. पपई लिंबू खाल्ल्यानंतर शरीर हलकं, ताजेतवाने वाटतं आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येतं. हे संयोजन लिव्हरचं कार्य सुधारतं, कारण लिव्हर हा मुख्य डिटॉक्स अवयव आहे. त्यामुळे ज्यांना त्वचेचे डाग, पिंपल्स किंवा शरीरात उष्णता वाढल्याची समस्या असते, त्यांच्यासाठी हे संयोजन अत्यंत उपयुक्त आहे. दररोज सकाळी हे खाल्ल्यास शरीरातल्या रक्तप्रवाहात सुधारणा होते आणि दिवसभर आलस्य निघून जातं. काही दिवसांतच फरक जाणवतो. पोट स्वच्छ, त्वचा स्वच्छ आणि मन प्रसन्न.
फायदा 3. मेटाबॉलिझम वाढवतो. वजन कमी करायचं आहे? मग पपई लिंबू हे तुमचं सर्वात नैसर्गिक साईड इफेक्ट फ्री उपाय आहे. पपईतील फायबर पोट दीर्घकाळ भरलेलं ठेवतं, त्यामुळे अनावश्यक खाणं कमी होतं. दुसरीकडे लिंबातील सिट्रिक ॲसिड शरीराचं मेटाबॉलिक रेट वाढवतं. यामुळे शरीरातील साठलेलं फॅट एनर्जीमध्ये रूपांतरित होऊ लागतं. जेव्हा मेटाबॉलिझम वाढतो, तेव्हा शरीर दिवसभर जास्त कॅलरीज बर्न करतं, जरी तुम्ही बसून काम करत असाल तरी. म्हणून सकाळी पपई लिंबू खाल्लं की दिवसाची सुरुवात फॅट बर्निंग मोडमध्ये होते. पपईमध्ये असलेले नैसर्गिक एन्झाईम्स पपेन आणि कायमोपपेन प्रोटीन्स तोडून शरीराला ऊर्जा देतात आणि पोटातील फॅट लेअर कमी करतात. शिवाय या संयोजनात साखर कमी आणि फायबर जास्त असल्याने ब्लड शुगर लेव्हल्स स्थिर राहतात. त्यामुळे डायबेटीस असलेल्यांनाही हे खूप फायदेशीर आहे. थोडक्यात, पपई लिंबू म्हणजे नैसर्गिक मेटाबॉलिझम बूस्टर, जो वजन कमी करण्याची प्रक्रिया वेगवान आणि आरोग्यदायी बनवतो. फायदा 4. त्वचा बनते चमकदार आणि निरोगी. सकाळी पपईवर लिंबू पिळून खाल्लं की शरीराचं आतून शुद्धीकरण होतं आणि त्याचा सर्वात पहिला परिणाम त्वचेवर दिसतो. पपईमध्ये असलेला बीटा कॅरोटीन, व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट्स हे त्वचेला नवीन पेशी निर्माण करण्यास मदत करतात. त्यामुळे जुनी मृत पेशी बाहेर टाकली जाते आणि चेहऱ्याला येतो नैसर्गिक ग्लो. लिंबामधील व्हिटॅमिन सी कोलेजन निर्मिती वाढवतं. कोलेजन हेच घटक आपल्या त्वचेला टाईट, तरुण आणि लवचिक ठेवतं. वय वाढल्यावर जेव्हा सुरकुत्या दिसू लागतात, तेव्हा लिंबातील व्हिटॅमिन सी त्या प्रक्रिया धीम्या करते. त्यामुळे हा कॉम्बिनेशन म्हणजे नैसर्गिक अँटी एजिंग डोस आहे. पपईतील enzymes dark spots, pimple marks आणि टॅनिंग कमी करण्यात मदत करतात. दररोज सकाळी हे खाल्लं की रक्त शुद्ध होतं, शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि त्वचेला मिळतो आतून तेजस्वीपणा. याशिवाय जे लोक बाहेर काम करतात किंवा प्रदूषणाला सामोरे जातात, त्यांच्यासाठी हे संयोजन अतिशय उपयुक्त आहे, कारण हे त्वचेला आतून संरक्षण देतं. थोडक्यात, महागडी क्रीम्स किंवा पार्लर ट्रीटमेंट नको, फक्त पपईवर लिंबू पिळून खा आणि चेहरा दररोज उठल्यावर उजळलेला दिसेल. फायदा 5. हृदयासाठी अत्यंत लाभदायक. आजकालच्या जीवनशैलीत हृदयरोग हा सर्वात मोठा धोका बनला आहे आणि आश्चर्य म्हणजे त्याचं उत्तर आपल्या स्वयंपाकघरातच लपलं आहे. पपई आणि लिंबूचं हे संयोजन हृदयासाठी एकदम नैसर्गिक कवच आहे. पपईमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर रक्तातील LDL वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि HDL चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे हृदयातील रक्तप्रवाह सुरळीत राहतो आणि रक्तवाहिन्यांमध्ये फॅट साठत नाही. लिंबामध्ये असलेलं सिट्रिक ॲसिड रक्तातील अपायकारक घटक विघटित करतं आणि ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतं. हे दोन्ही घटक मिळून हृदयातील पेशींचं पोषण करतात आणि रक्त गोठण्यापासून संरक्षण देतात. म्हणजे हृदयविकाराचा धोका नैसर्गिकरित्या कमी होतो. पपईतील पोटॅशियम हृदयाच्या स्नायूंना मजबूत ठेवतं, तर लिंबातील व्हिटॅमिन सी रक्तवाहिन्या लवचिक ठेवतं. नियमितपणे सकाळी हे संयोजन खाल्लं तर हृदय मजबूत राहतं, श्वास घेण्यास त्रास होत नाही आणि शरीरात थकवा जाणवत नाही. थोडक्यात, हे दोन फळं तुमचं हृदय केवळ सुरक्षित ठेवत नाहीत, तर त्याला प्रत्येक सकाळी नवी ऊर्जा देतात.
फायदा 6, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. आपल्या शरीरातली इम्युन सिस्टीम म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती हा सर्वात महत्त्वाचा सुरक्षा कवच आहे. लहान सहान सर्दीपासून मोठ्या आजारांपर्यंत आपल्याला जपण्याचं काम ती करते. आणि पपई लिंबू हे दोन्ही फळं हीच शक्ती दुप्पट वाढवतात. लिंबामधील व्हिटॅमिन सी हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, जे पांढऱ्या रक्तपेशींचं कार्य वाढवतं. या पेशीच आपल्या शरीराला संसर्गांपासून वाचवतात. पपईमध्ये असलेलं व्हिटॅमिन ए आणि फ्लेव्होनॉइड्स हे श्वसन संस्थेला मजबूती देतात. त्यामुळे सर्दी, खोकला, ॲलर्जी किंवा हवामान बदलामुळे होणारे आजार कमी होतात. हे संयोजन ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं, जो आपल्या पेशींवर हल्ला करणारा मुख्य घटक असतो. परिणामी शरीर तरतरीत राहतं, त्वचेला नैसर्गिक चमक मिळते आणि मन शांत राहतं. दररोज सकाळी पपईवर थोडं लिंबू पिळून खाल्लं की शरीरातील व्हिटॅमिन्सचं शोषण वाढतं आणि पचनसंस्थेमुळे तयार होणारे पोषक घटक रक्तात जलद पोचतात. थोडक्यात सांगायचं तर हे फळं तुमच्या शरीराला रोगांपासून वाचवतं आणि प्रत्येक पेशीत ऊर्जा भरतं. फायदा 7, शरीर ठेवतं फिट, ताजेतवाने आणि ऊर्जावान. आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावर पूर्ण दिवसाचा मूड अवलंबून असतो. सकाळी जर तुम्ही शरीरात हलकेपणा आणि ताजेपणा अनुभवला तर दिवसभर ऊर्जावान राहता. आणि हेच देतं पपई आणि लिंबूचं संयोजन. पपईतील नैसर्गिक साखर शरीराला इन्स्टंट एनर्जी देते, पण त्यात फॅट्स कमी असल्याने शरीरावर ताण येत नाही. लिंबू शरीरातील पीएच बॅलन्स कायम ठेवतं आणि थकवा घालवतो. या दोन्हींच्या मिश्रणामुळे शरीर हलकं वाटतं, पोट साफ राहतं आणि मन प्रसन्न होतं. लिंबातील सुगंधी घटक लिमोनिन मेंदूला शांत करतात, ज्यामुळे मूड फ्रेश राहतो आणि स्ट्रेस कमी होतो. अनेक लोकांना सकाळी सुस्ती येते, जेवणानंतर झोप येते किंवा दिवसभर शरीरात आलस्य वाटतं, तर हे नैसर्गिक उपाय तुमच्यासाठीच आहे. दररोज नाश्त्यात पपईवर थोडं लिंबू पिळा आणि बघा शरीरातली ऊर्जा, त्वचेतली झळाळी आणि मनातली प्रसन्नता कशी वाढते. थोडक्यात, पपईवर लिंबू पिळून खाणं म्हणजे शरीरासाठी एक छोटंसं एनर्जी डोस आहे, जे तुम्हाला दिवसभर फ्रेश, फिट आणि आनंदी ठेवतं. पण लक्षात ठेवा, वजा या काही चुका अजिबात करू नका. 1. पपईवर जास्त लिंबू पिळू नका, कारण अति आम्लामुळे पोटात जळजळ होऊ शकते. 2. रिकाम्या पोटी लगेच मोठ्या प्रमाणात खाऊ नका, थोडं पाणी प्यायल्यावरच खा. 3. थंड पाणी लगेच नको, कारण लिंबातील आम्ल आणि थंड पाणी मिळून ॲसिडिटी वाढवू शकतं. 4. रात्री कधीही हे संयोजन खाऊ नका, कारण पचनशक्ती कमी असल्याने पोट बिघडू शकतं. 5. अतिसेवन टाळा. रोज थोडीशी मात्रा पुरेशी आहे. जास्त प्रमाणात घेतल्यास उलट परिणाम होऊ शकतो. जर या छोट्या गोष्टी पाळल्या तर पपई लिंबूचा परिणाम जादूसारखा दिसेल. दररोज सकाळी हे संयोजन घेतल्यास शरीर हलकं, त्वचा तेजस्वी आणि मन प्रसन्न राहील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नैसर्गिक हेल्थ टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही रोज सकाळी काय खाता ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचा प्रेरणा देऊ शकतो. धन्यवाद.